हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Avinash Sir स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी व इयत्ता 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा जी काही झाली होती 2025ची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि ती गुणवत्ता यादी कशा पद्धतीने पाहायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण जो काही तुमचा गुगल ब्राउझर असेल त्यावरती क्लिक करून तुम्ही ती वेबसाईट या ठिकाणी टाकायची. ते वेबसाईट जी आहे ती MSc Pune या नावाने आहे. तुम्ही एवढं जरी सर्च केलं तरी चालेल आणि स्कॉलरशिप 2025 असं जरी आपण सर्च केलं तरीसुद्धा त्या ठिकाणी ते येऊन जातं. आता पहा, पहिलीच वेबसाईट जी आलेली आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर खाली थोडंसं स्क्रोल केल्याच्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व 8वी असं तुम्हाला टॅब दिसेल. त्या टॅबवरती तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी पहा, डाव्या बाजूला शाळा लॉग इन आहे, अंतिम निकाल त्या ठिकाणाहून शाळा पाहू शकते. आणि गुणवत्ता यादी पहा, उजव्या बाजूला शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2025 असं लिहिलेलं आहे. अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी पाहण्यासाठी आहे, पण आपल्याला गुणवत्ता यादी पाहायची आहे. आता या गुणवत्ता यादीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा टॅब ओपन होतो. या ठिकाणी 5वी आणि 8वी दोन्ही वर्गांच्या गुणवत्ता याद्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा वरती पहा, राज्यस्तरीय आहे, खाली जिल्हास्तरीय आहे आणि त्याच्याखाली तालुकास्तरीय. 5वीचं देखील त्याच पद्धतीने आहे आणि 8वीचं देखील त्याच पद्धतीने आहे. तर मग आपण काय करूया, तालुकास्तरीयपासून सुरुवात करूया. तर तुम्ही साधं सोपं आहे, तालुकास्तरीयवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी दोन ठिकाणी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन भरायची. त्या डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर पहा, इथं अहिल्यानगर म्हणून आलेलं आहे. मी अहिल्यानगर सर्च करतोय, तुम्ही तुमचा जिल्हा त्या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर तालुका आहे, तालुका तुमचा जो काही असेल तो तालुका तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. मी या ठिकाणी कोपरगाव तालुका निवडलेला आहे आणि त्यानंतर साधं सरळ सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला गुणवत्ता यादी जी आहे ती गुणवत्ता यादी तुमच्या तालुक्याची दिसेल, त्याच पद्धतीने जिल्ह्याची देखील दिसेल जिल्ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर. आता जर तुम्हाला हे PDF download करायची असेल तर उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी पहा लाल याच्यामध्ये डाउनलोड PDF असं म्हटलेलं आहे, त्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुमची जी काही PDF आहे ती डाउनलोड होऊ शकते आणि या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव पाहायचं आहे, शोधायचं आहे. यामध्ये जे काही नावं आलेले आहेत हे गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत. तर अशा पद्धतीने आपण इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी दोन्हींची गुणवत्ता यादी या ठिकाणी पाहू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.